श्री संत बाळूमामा बघा नंबर सतरा कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी लक्ष्मण भीमराव भुसनर व्होळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहे. आज मंगळवार अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळची आरती थोड्याच वेळात होत आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणिवर वंदना चरण सोंड वक्रे तोंड त्रिनयना दास रामाचा वडबाये गजना संगा बाबा रे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देवा.
जय देव जय देव बाळू मामा वा श्री बाळू मामा आरे देव वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देवा. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, मुष्टीचे दर्शन भोजन धारेला.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, अरे देव वाळू तुझ कैवल्य रामा. जय देव जय देवा.
दानाचा मोठ्या प्राण्यावर आभार प्रेता, नीतीने वागावे कमी नाही होता,
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, अरे देव वाळू तुझ कैवल्य रामा. जय देव जय देवा.
गोसावी रूपाते देवी आले, मामाचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता.
देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, अरे देव वाळू तुझ कैवल्य रामा. जय देव जय देवा.
दीनाथ बळांना मामा रक्षिते, लेके मामा संतान देते, कन्या रोग्याला औषध होते, भंडाऱ्याचा महिमा वर्णा वाटिते.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, अरे देव वाळू तुझ कैवल्य रामा. जय देव जय देवा.
पृथ्वी तळावर मामाची सत्ता, हरे देवाचे
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, अरे देव वाळू तुझ कैवल्य रामा. जय देव जय देवा.
आनंद पूजन बाळो वाळे नमः नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रवेन्द्र देव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोति यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतराजेश्वर राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे सीताराम माधवं गोपिका वल्लभं जानकी विनायकं रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 मामा हरे मामा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
बोला पुंडरीक वरद श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरु मुनी महाराज की जय. श्री हर्षदनाथ महाराज की जय. विठ्ठल देवाच्या नावाने, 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 नावाने,
चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले,
बाळूमामाच्या नावाने,
चांग भले,
बाळूमामाच्या शेळ्या नावाने,
चांग भले,
बाळूमामाच्या देवा
चांग भले, चांग भले. जय बाळूमामा.
पुढे जाऊ नका. हा, पाठीमाग सरक दादा, सरक पाठीमाग. हा. घे रे, घे घे घे.
बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भले, बाळूमामांच्या देवा घोड्याच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
नमः शिवाय नमः शिवाय सिद्धनाथा नमः शिवाय.
वेद गंगे काटाला गार गोटी गावाला मुळे महाराजे, आदमापूर गावात मामांचा मठ आहे, त्यांना लागली गोड्या निवदाची चट, दया तुपानी भरल्या ती ताट, आकोळ गावात वाजली गाठ, वेळेच्या वेळी मेंढ्या राखीत, मोरकान्या मेंढीच्या गळ्यात लिंग, गोविंद गोपाल हे दोघे बंधो, जेवित होते दैबात लिंबू, जेवता जेवता चमत्कार झाला, पंक्तीतून बाळूमामा जेवून गेले. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. बोला बोला बाळूमामांच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या देवा घोड्याच्या नावानं. जय बाळूमामा.
जुने त्यांची त्यांना.
इथं भाजीवाला आला की त्याच्याकडे. ए भाजीवाला, आम्हाला ह्या लाईनला इकडे. बर बर, असू दे. ए, तिकडे आदल तिकडे भाजीवाला हे पडेल.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.